अठरा डिसेंबरला मुंबई येथे दोन बोटीमध्ये भीषण अपघात झाला. या बोटीतून यवतमाळ शहरातील एक कुटुंब प्रवास करत होते. अपघातात सुदैवाने यवतमाळ शहरातील कुटुंब बचावले, मात्र त्यांच्या हृदयाला काही गोष्टी स्पर्श करून गेल्या. दुःखदायक प्रसंगाचा पाढा वाचताना त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव बऱ्याच गोष्टी सांगून जात होते. यवतमाळ शहरातील अडकणे कुटुंबातील नऊ जणांची मृत्यूचा थरार उघड्या डोळ्यांनी बघितला. मृत्यूशी दोन हात केले आणि मृत्यूशी झुंज देत नऊ जणांनी आपला जीव बचाविला. त्यानंतर हे कुटुंबासह यवतमाळात परतले. शुभम अडकणे, संगम अडकणे, दिनेश अडकणे, नंदा अडकणे, काजल झाडे आणि तिचा चौदा महिन्याचा चिमुरडा शार्विन, वैष्णवी साबळे, वनमाला साबळे, नयना सुरमुडकर हे सर्वजण यवतमाळवरून मुंबई येथे आपल्या मुलीकडे गृहप्रवेश कार्यक्रमाकरिता गेले होते. दरम्यान कार्यक्रम आटोपल्यानंतर नऊ जण बोटीने एलिफंटा लेणी पाहण्याकरिता निघाले होते. काही क्षणातच अचानक नौदलाच्या स्पीडने बोटीने नीलकमलला धडक दिल्याने बोट पालटून गेली. दरम्यान या अपघातात चौदा जणांचा मृत्यू झाला होता. मात्र अडकणे कुटुंबातील नऊ जणांनी अक्षरशः मृत्यूशी दोन हात करून आपला जीव बचाविला.
सगळ्यात आधी तर मला हे बोलायचं आहे की <clears throat> जे पण बोटवाले आहेत त्यांनी सगळ्यात आधी जॉकेट दिले पाहिजे. जॉकेट मोस्ट इम्पॉर्टंट आहेत आणि लिमिटच्या बाहेर जी बी बोट आहे लिमिटच्या बाहेर भरले नाहीत पाहिजे. कारण की मी एकच महिला नव्हती, त्याच्यामध्ये अनेक महिला होते आणि माझ्याजवळ जी म्हणजे माझ्याजवळ जे होते, आम्हाला ज्या हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलेत त्या हॉस्पिटल दहा महिन्याचं बाळ होतं आणि त्या दहा महिन्याच्या बाळासोबत त्याचे पप्पा होते, पण आई वाढली होती त्याची, वाहून गेली होती त्या पाण्यामध्ये. त्यावेळेस मला बघून असं म्हणजे एवढं माझे हे झाले की पूर्ण होश उडून गेले. कारण की तो दहा महिन्याचा बाळ एक म्हणजे तो दूध पिताच बच्चा होता एक. आणि त्याच्यानंतर असे बाया कितीच वाहून गेले आणि माझ्या पायाखाली एक सात वर्षाचा मुलगा पडलेला होता. त्या मुलाला बघून तर मला बापरे असं वाटलं की त्याला मी वरती काढले आणि म्हणलं बचाव बचाव, आणि आम्ही मस्त आवाज देत आहे, पण कोणीच वाचवायला आलं नाही. काही वेळ बोट वापस गेली, दोन बोटा येऊन वापस गेल्या. सगळ्यात आधी जॉकेट द्या आणि लोक काही जात नाही फिरायला आणि लोकांना आयडिया नसते की जॉकेट घालायला पाहिजे आणि जॉकेट घातल्यानंतर असं असं होते म्हणून. आणि माझ्या आईचं मंगळसूत्र होतं, माझे दोन गोप होते आणि माझ्या भावाच्या हातामध्ये ब्रॅसलेट पण होतं, माझ्या हातामध्ये रिंग होती आणि माझ्या मोबाईलची आणि माझ्या भावाच्या मोबाईलची E M E M I पण आत्तापर्यंत खंडायची आहे. मोबाईल एकांचे पण रिपेअर झाले नाही आणि यांनी चार दिवस हॉस्पिटलमध्ये होते, पण कुण कुणाकडून काही मदत भेटली नाही. आमचे चार जण ॲडमिट होते, मुंबईलाच होते, पण कोणाकडून शासनाकडून काही मदत भेटली नाही एक रुपयाची पण. त्यांनी माझं बाळ पाहून बी एक रुपया पण दिला नाही.
मी तर सांगितलं, माझ्या बाजूला बसून होते दोन व्यक्ती, त्यांना सांगितलं मी का हा का पिक्चरची शूटिंग करून राहिला का म्हणून तो बोर्डवाला तो असं म्हणत नाही तर तो बोर्ड एक न येऊन आम्हाला भिडला, तो भिडून गेला. त्याच्यामध्ये दोन मिनटामध्ये पूर्ण पाणी घुसायला लागलं पूर्ण.
आता कसं करायचं बा, जीव कसा वाचवायचा, कसा पाहायचा? तेवढ्यामध्ये आम्ही घाबरून गेलो पूर्ण. माझ्या पायाखाली लाशा बायाच्या, मी पाहून राहिलो आमच्या घरच्या लाशा आहे का, कुठच्या लाशा आहे या, ते बघून राहिलो मी. त्याच्यामध्ये परेशान झालो मी. तर कसं करायचं, काय करायचं बा? तर माझे मुलं म्हणून राहिले बचाव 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 बचाव. मग मी म्हणून राहिलो बचाव बचाव, खूप चिल्लावून राहिलो. कुणी आम्हाला सपोर्ट नाही केलं त्या टाईमी. बोट आल्या आमच्या आजूबाजूने, एक दोन बोटं आल्या, त्या चालल्या गेल्या आम्हाला पाहून. मग नंतर एक बोट आली, त्यानं आमचा जीव वाचवला.
maharashtra T V twenty four साठी यवतमाळ येथून अक्रम दिवाण यांची रिपोर्ट.
इस खबर के प्रायोजक है शिवशंकर आयुर्वेदिक क्लिनिक. अनुभवी डॉक्टर्स से सज्ज, सभी प्रकार के आयुर्वेदिक दवाइयाँ मिलने का एकमात्र स्थान. इनका पता Shivshankar Ayurvedic clinic, doctor Mangala Ketkar hospital के सामने, महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, Nagpur.